आज ते मला ॲडजस्ट करतायत म्हणून मी इथे अ, नाटक करू शकते. ती कोण आहे? ती तिथे का आली आहे? कशी आली आहे? कुणासाठी आली आहे? ह्याच्यावरती सगळं नाटक आहे. मला बरं वाटतंय की लोकांचा माझ्यावर विश्वास आहे की मी बॉम्ब फोडू शकते. मला असं वाटतं, मी सिरियलमध्ये काम करताना सुद्धा म- मी कधीच प्रिया किंवा तन्वी हे कॅरेक्टर जे मी साकारते ठरलं तर मगमध्ये, तर मी त्याला कधीच निगेटिव्ह म्हणून कन्सिडर नाही करत. अत्यंत इमोशनल नाटक आहे. मला नटी म्हणून काय वाटतं या नाटकाप्रती, तर ते की हे अत्यंत इमोशनल नाटक आहे, रिलेशनशिप्सवरती बोलणारं नाटक आहे.
हॅलो, मी अदिती, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. फ्रेंड रिक्वेस्ट या अ, हे नाटक लवकरच रंगभूमीवर येणार आहे आणि शुभारंभाचा प्रयोग देखील होणार आहे. पण त्या नाटकातलीच priyanka tendolkar माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी मस्त.
बरं, नाटकातील भूमिकेचं नाव काय आहे? काय असणार आहे फ्रेंड रिक्वेस्ट, सांगशील?
अ, मी नाव नाही सांगणार माझ्या भूमिकेचं. त्याच्यामागची गंमत इतकीच आहे, म्हणजे असं काही नाव असं काही खूप हे नाही, पण अ, ती कोण आहे, ती तिथे का आली आहे, कशी आली आहे, कुणासाठी आली आहे, ह्याच्यावरती सगळं नाटक आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की सध्या ती आहे ती.
ओके. <chuckles>
हं? अ, आणि ती येऊन एका एखाद्याच्या घरी येते, एका माणसाच्या घरी येते आणि जो बॉम्ब फुटतो तर तो काय आहे ह्याच्यावरती ते नाटक आहे. सो असं आहे.
प्रियंका जिथे जाणार तिथे बॉम्ब फुटणार असं काही आहे का?
वा वा, मला बरं वाटतंय की लोकांचा माझ्यावर विश्वास आहे की मी बॉम्ब फोडू शकते ना, सिरियलमध्ये असो किंवा नाटकात असो.
डेफिनेटली.
पण अ, हो, म्हणजे अ, म, मी काल पण एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले की अ, लाईफला तुम्हाला सरप्राईजेस द्यायचे असतात. म्हणजे आपण ठरवतो तसंच कधी काहीच घडत नाही. आणि I think सगळे प्रेक्षक पण माझ्या या गोष्टीला अग्री करतील की आपण जे ठरवतो तसं कधीच होत नाही.
हं.
तर जे लाईफ आपल्याला सरप्राईजेस देत असतं तर ते कसे जातात, काय जातात, आणि तसेच काहीसे ह्या नाटकातल्या काही पात्रांच्या आयुष्यात घडणारे सरप्राईजेस आहेत की अचानक कोणीतरी येतं, कोणीतरी जातं, काय घडतं काय नाही, तर त्याच्यावरती हे नाटक आहे असं मला वाटतं. हे मी कन्वे केलंय, म्हणजे कन्सीव्ह केलंय अ, ह्या नाटक हे नाटक वाचून किंवा काम करताना.
बरं, निगेटिव्ह शेड केली आहेस तू, पॉझिटिव्ह शेड पण केली आहेस एक दोन सिरियल्समध्ये. पण आत्ता मग कोणती शेड असणार आहे तुझी, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह?
मला असं वाटतं, मी सिरियलमध्ये काम करताना सुद्धा म- मी कधीच प्रिया किंवा तन्वी हे कॅरेक्टर जे मी साकारते ठरलं तर मगमध्ये, तर मी त्याला कधीच निगेटिव्ह म्हणून कन्सिडर नाही करत.
हं.
Because कुठलीच व्यक्ती निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह असते असं मला वाटतच नाही मुळात.
ती तिच्या तिच्या आयुष्यात पॉझिटिव्हच असते.
हो, म्हणजे मला वाटतं प्रियंका म्हणून की मी बरोबरच आहे, पण कदाचित तुला वाटू शकतं की नाही नाही प्रियंका काही बरोबर वागत नाही.
येस.
त्यामुळे मी निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं काही कन्सिडरच करत नाही. मला असं वाटतं ही माणसं आहेत आणि ती कशी वागतायत, ती कोणासाठी चांगली आहेत, कोणासाठी वाईट आहेत.
हं.
तर तशीच तसंच हे पात्र ती जे मी म्हणाले <laughs>
तरी तू अजून आम्हाला गुलदस्त्यात ठेवलंय. <laughs>
त्यातच तर मजा आहे ना. म्हणजे अ, सांगून टाकलं तर काय मजा आहे असं.
येस.
पण डेफिनेटली हे अ, असं काही सस्पेन्स नाटक नाहीये. कारण असं नको लोकांना वाटेल बापरे! ही कोण आहे, याचा शोध वगैरे काय स्पाय वगैरे आहे की काय, तर असं काही नाहीये. अ, अत्यंत इमोशनल नाटक आहे. फक्त ते इमोशन्स उलगडत जाण्यासाठीची जी अ, एक प्रोसेस आहे ती सगळी गुलदस्त्यात ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
मी इतके प्रश्न विचारले पण तरीही मला नाटकाबद्दल एकही हिंट नाही मिळाली आहे. कारण की जेव्हा तू वाक्य बोलतीयस तेव्हा विचार करून हा येस हे नाही जाणार आहे, हे नाही कळणार आहे असं.
डेफि डेफिनेटली मला माहिती आहे की आता परवा शुभारंभाचा प्रयोग आहे, त्याच्यानंतर माउथ पब्लिसिटीने जे काही स्टोरी कळेल किंवा रिलेशनशिप्सबद्दल कळलं जाईल. पण मला असं वाटतं की ते वेगळं. मला कायम म्हणजे मला नटी म्हणून काय वाटतं या नाटकाप्रती, तर ते की हे अत्यंत इमोशनल नाटक आहे, रिलेशनशिप्सवरती बोलणारं नाटक आहे. आणि अगेन की असे काही रिलेशनशिप्स असतात जे आपल्याला अ, नव्याने उलगडतात.
ओके.
एक ना तुझं माझं नातं आहे, पण कदाचित आज या इंटरव्ह्यू नंतर आपण खूप चांगल्या मैत्रिणी होऊ, आपले विचार जुळतील, आपण काहीतरी वेगळ्या नोटवरती बोलू कदाचित किंवा चर्चा करू.
येस.
सो हे जे उलगडणं आहे, आहे किंवा अ, एकमेकांना जाणून घेणं आहे, तर त्याच्यासाठी नाती नाती असणं असं काही गरजेचं असं मला वाटत नाही. म्हणजे नवरा बायकोच असलं पाहिजे किंवा अ, अजून काहीतरी बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असलं पाहिजे किंवा आई वडील किंवा असं काहीतरी असलं पाहिजे याची गरज नाही आहे. ते दोन लोकांमधले इमोशन्स आहेत आणि इथे प्रत्येकजण एकमेकांशी इमोशनली कनेक्टेड आहे आणि मग लोकांना कळत जातं की काय काय आहे बापरे, ह्याचं काय बॅगेज आहे ह्याच्या आयुष्यातलं, तर त्याच्याबद्दलचं हे नाटक आहे.
हं. बरं, या नाटकासाठी निवड कशी झाली आणि अजय पुरकर सर आहेत किंवा अन्य कलाकार आहेत, काय वाटतंय तुला, काय सांगशील?
ॲक्च्युली खूप इंटरेस्टिंग आहे. मला अ, मला अभिमान वाटतो हे सांगताना की अ, कुमार सोनी आमचे दिग्दर्शक आहेत, तर त्यांनी माझी सिरियल बघितली होती, अशीच काही एपिसोड्स बघितले, तर तेव्हा त्यांनी अ, माझा नंबर काढला नारायण मामांकडून, जे आमच्याकडे मधुभाऊ जे कॅरेक्टर प्ले करतात, म्हणजे नारायण जाधव.
इथेही बाबांनी मदत केलेली आहे.
हो, डेफिनेटली.
<laughs>
तर अ, नारायण मामांकडून नंबर घेतला की तुझ्या मुलीचा नंबर हवा आहे. हां, कोण, कुठल्या मुलीचा, चांगल्या की वाईट? <laughs> तर नाही नाही वाईट वाईट मुलीचा. तर मग अ, नारायण मामांनी मला, कारण नंतर तो किस्सा मला कळला, मला आधी माहीतही नव्हतं की कसं झालं. मग अ, कुमार सरांचा फोन आला होता, मग ते म्हणाले तू ये तरी, नाटक वाच, ऐक आधी हवं तर, तुला आवडतंय का बघ. मला ही गोष्ट इतकी आवडली की अ, इतका सिनियर डिरेक्टर आहे आणि ऑफकोर्स त्यांनी हे नाटक घेतलंय, उचललंय, एवढं पेलतायत ते, तर त्याचा अर्थ असाच असणार की ते नाटक चांगलंच आहे. पण तरीही त्यांनी मला एक नटी म्हणून एक हे दिलं की तू ये, ऐक आधी नाटक, तुला काय वाटतं बघ आणि मग त्याच्यानंतर ठरव. आणि त्याच्यानंतर मी ते ऐकलं आणि मला ते इतकं आवडलं की अ, कुठल्या ॲक्टरला चॅलेंजिंग रोल्स करायला नाही आवडणार, की ज्याच्यात त्याची अ, त्याचं पूर्ण टॅलेंट दिसेल, त्याची त्याच्यात थकायला होईल ॲक्टरला काम करून आणि ते तसं नाटक मला मिळालं आहे. पण अ, ह्या तुमच्या माध्यमातून मी ॲक्च्युली माझ्या अ, सीरियलचे प्रोड्युसर्स आणि प्रोडक्शन टीम, ॲक्टर्स, डिरेक्टर, आमचे सचिन गोखले, मी सगळ्यांचे ॲक्च्युली खूप म्हणजे खूप प्रमाणात ऋणी आहे, की अ, आज ते मला ॲडजस्ट करतात म्हणून मी इथे अ, नाटक करू शकते. आणि एक ही खूप मोठी गोष्ट असते की प्रेमाने ॲडजस्ट करणं. म्हणजे मी काही त्यांना धमकावलं नाही आहे, अहो करा नाही तर जाते सोडून वगैरे. पण मी त्यांना रिक्वेस्ट केली होती की मला प्लीज हे नाटक करायची खूप इच्छा आहे. कारण ॲक्टर म्हणून आपल्या आयुष्यात असे काही टप्पे येतात जेव्हा आपल्याला एक अं, हां, आणि मग एक काहीतरी असा रोल मिळतो जो आपली खूप इच्छा असते की हे मला करायचं आहे आणि मला रिग्रेट नाही करायचं की उद्या तू मला काही वर्षांनी की कुठलं असं काम होतं जे तुला करायला आवडलं असतं आणि मी म्हणते की हो मला फ्रेंड रिक्वेस्टमध्ये ते कॅरेक्टर करायला आवडलं असतं, तर ते नाही करायचं आहे मला.
दोन्ही गोष्टी सांभाळायच्या असतात.
तर माझी खूप इच्छा आहे करायची असं. तर
बरं, नाटक तर आम्ही बघणारच आहोत, पण अ, आयुष्यात असं होतं ना.
पण म्हणून नाव नका सांगू नंतर बघितल्यावरती.
नाही नाही.
<laughs> नंतर एवढं गुपित ठेवून म्हणशील हिचं नाव हे आहे म्हणून.
<laughs> बरं अशी नाही नाही नाही. बरं, अशी कोणती फ्रेंड रिक्वेस्ट जी तुला आली होती आणि जी तू एक्सेप्ट केलीस आणि आत्ता तुमचा चांगला बॉन्ड आहे, मैत्रीण असेल, मित्र असेल, कोणीही असेल,
हं. हं. अ, <laughs> मला असं तर आपले खूप मित्र म्हणजे ओळखीचे असतात तेव्हाच मी अ, फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करते.
तरी एक असं एक चांगलं.
अनोळखी असताना जरा अवघड जातं. आधी माझं एक फेज होती जेव्हा मला वाटायचं आपलं सगळ्यांनाच एक्सेप्ट करायला पाहिजे सुरुवातीला, तुम्ही सगळ्यांना एक्सेप्ट करायचे. आणि आजही मी ते फेसबुक ओपन केल्यावर असं मी म्हणते की ही कोण आहे किंवा हा कोण आहे आणि <laughs> माझ्या ह्याच्यात काय आहे? पण असं की ठीक आहे, it's part of my life की तेव्हा एक्सेप्ट केली होती, तो मी आता त्यांना अनफॉलो किंवा अनफ्रेंड नाही करत. तर ते आहेत माझ्या आयुष्यात. अ, पण मला असं वाटतं की माझे बाबा जेव्हा सोशल मीडियावरती आले तेव्हा त्यांनी मला फ्रेंड रिक्वेस्ट आणि मी मी ॲक्च्युली खूप सोशल मीडियावरती नसते, तर मग खूप कंप्लेंट्सही येतात की नसतेस तू सोशल मीडियावरती. पण हो, मी मी थोडी सिक्रेटिव्ह पर्सन आहे, थोडी आहे. तर मला असं वाटतं की मी जर आज माझ्या मित्राला भेटले तर मला ते लगेच सोशल मीडियावर टाकायची गरज नाही वाटत.
हं.
तो त्याचा माझा बॉन्ड आहे, तर तो माझ्याकडे असला पाहिजे, ना की फोटो काढण्यात वेळ गेला पाहिजे, असं माझा हे आहे.
हं.
पण माझे बाब माझ्या ते एकदा सहज असंच रँडम आपण बघतो ना, बापरे एवढ्या फ्रेंड रिक्वेस्ट आल्यात, तर त्यात दीपक तेंडोलकरच म्हटलं माझे बाबा कधी आले फेसबुकवरती. <laughs> तर तेव्हा मी त्याची फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट केली होती. तो काय ॲक्टिव्ह नसतो, पण मला छान गंमत वाटली की अ, त्यांच्या पिढीतल्या लोकांना फेसबुकवरती अ, यावंसं वाटतंय आणि कनेक्ट व्हावंसं वाटतंय. ते वेगळ्या प्रकारे एक्सप्रेस होतात. अर्थात त्यांची जनरेशन वेगळी आहे. पण मला तेव्हा खूप गोड वाटलं होतं.
बरं, आता जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील नाटकाबद्दल आणि नाटक का पाहावं, काय सांगशील?
नाटक पहा, कारण आम्ही खूप मेहनत घेतली आहे. आता मी असं नाही म्हणू शकत आमचं नाटक चांगलं आहे. प्रत्येकाचंच अ, बाळ त्याला चांगलंच वाटतं, गोड सुरेख वाटतं. <chuckles> पण अ, मी इतकं सांगेन की बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की आम्ही काय मेहनत घेतली आहे, अ, त्याच्यासाठी किती तालमी केल्या आहेत, किती जागरणं केली आहेत किंवा काय केलं आहे. पण मी इतकं सांगेन की अ, की गोड नाटक आहे, तुम्हाला रिलेट होईल असं नाटक आहे. तुम्हाला तुमच्या रिलेशनशिप्सवरती अ, काही हरवलं असेल, काही सुटलं असेल, तर तुम्हाला ते परत धरावंसं वाटेल असं नाटक आहे. तर ते रिलेट होण्यासाठी का असेना, तर तुम्ही या. आणि मी खरंच सांगते की नाटकाला प्रेक्षक येणं खूप म्हणजे एक लेवल क्रॉस गरज आहे त्या गोष्टीची. कारण अ, खूप खर्च असतो. तुम्ही सेट्स बघाल किंवा तालमीसाठी असेल तर तो तुम्ही नाही आलात, बुकिंग नाही झालं तर नाटक बंद करावं लागतं अनेक लोकांना. तर माझी अशी इच्छा आहे की चांगलं असो वाईट असो, तो तुम्ही बघितल्यावरती ठरवा, पण बघायला नक्की या.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि फ्रेंड रिक्वेस्ट या नाटकाचे खूप प्रयोग होऊ देत आणि हाऊसफुल होऊ देत.
Touchwood.
Thank you.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.